मालेगाव तालुक्यातील मौजे डोंगराळे गावच्या चिमुकलीवर अत्याचार करून खून करणाऱ्या नराधमास फाशी द्यावी या मागणीचे निवेदन आज अंबाजोगाईच्या उपजिल्हाधिकारी यांना अंबेजोगाईच्या सोनार सराफ असोसिएशनच्या वतीने देण्यात आले. निवेदनात आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी, तपास IPS दर्जाच्या अधिकाऱ्याकडे द्यावा, प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावे, प्रकरणात विशेष सरकारी वकील नियुक्त करावा, पीडित कुटुंबाला आर्थिक मदत मिळावी, अप्रिय घटना घडू नयेत यासाठी कठोर कायदा करण्यात यावा. निवेदनावर ॲडव्होकेट प्रदीप दहिवाळसह अध्यक्ष श्रीकांत मुंडे, सचिव राम दहिवाळसह अनेक सदस्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. या घटनेच्या निषेधार्थ एक दिवसाचा सर्व प्रतिष्ठान बंद पाळण्यात आला आहे.
माणुसकीला काळीमा फासणारी आणि पूर्ण हृदय पिळवून टाकणारी घटना ह्या आपल्या सांस्कृतिक अशा महाराष्ट्रामध्ये घडलेली आहे. म्हणजे डोंगराळे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक या ठिकाणी सोनार समाजातील अत्यंत अज्ञान बालिका, 2 ते 3 वर्षाची मुलगी यज्ञा जगदीश दुसाने या लहान मुलीवर आरोपीने अत्यंत अमानवीय कृत्य, तिचा शारीरिक मानसिक छळ करून, तिचा अत्याचार करून अक्षरशः दगडाने ठेचून तिचा निर्घृण खून केलेला आहे. ही हृदयद्रावक अशी घटना, याच्या निषेधार्थ महाराष्ट्र राज्य सराफ स्वर्णकार फेडरेशनसह संपूर्ण महाराष्ट्रातील सोनार सराफ असोसिएशन यांनी आजचा एक दिवसीय बंद पुकारलेला आहे. आज सर्व लोक हे सर्व आपली प्रतिष्ठाने बंद करून, आपली दुकाने बंद ठेवून या घटनेचा निषेध आम्ही नोंदवत आहोत. कुमारी यज्ञा जगदीश दुशाने या अल्पवयीन 2 ते 3 वर्षाच्या मुलीवर विजय खैरनार या नराधमाने लैंगिक अत्याचार व बलात्कार केला आणि एवढ्यावरच न थांबता दगडाने ठेचून या मुलीचा निर्घृणपणे खून केला. त्या आरोपीला मालेगाव पोलिसांनी अटक केलेली आहे. आरोपी सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. आता यानंतरच्या जे काही न्यायालयीन प्रक्रिया आहे, न्यायालयीन प्रक्रियेमध्ये काही गोष्टींची काळजी ही तपास यंत्रणेनं घेणं अत्यंत महत्त्वाचं ठरतं. त्यामध्ये या घटना ही रेअरेस्ट रेअर केस असल्यामुळे याचा तपास हा IPS दर्जाच्या अधिकाऱ्याकडून करण्यात यावा. या आरोपीला त्याचा खून केल्यामुळे, निर्घृण कृत्य केल्यामुळे मृत्यूदंडाची शिक्षा, कॅपिटल पनिशमेंट ही माननीय न्यायालयाने द्यावी. प्रकरणाचा निकाल हा फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवून कमीत कमी कालावधीत हे प्रकरण निकाली काढावे. या प्रकरणामध्ये विशेष सरकारी वकील यांची नियुक्ती करून या प्रकरणातील जे काही घटनास्थळ पंच असतील किंवा रिकव्हरी पंच असतील, ते सर्व पंच हे शासकीय कर्मचारी घेण्यात यावेत. जी काही पीडित आहे तिच्या कुटुंबियाला शासनाकडून आर्थिक मदत प्राप्त व्हावी आणि अशा कठोर घटनांना आळा घालण्यासाठी शासनाने तात्काळ काहीतरी उपाययोजना, कायद्यामध्ये अमेंडमेंट आणि आवश्यक ते बदल करावेत, अशा आशयाचं निवेदन आम्ही अंबाजोगाई सोनार सराफ असोसिएशनच्या मार्फत या ठिकाणी उपविभागीय अधिकारी अंबेजोगाई यांच्यामार्फत माननीय जिल्हाधिकारी, माननीय मुख्यमंत्री तथा गृहमंत्री महाराष्ट्र राज्य तसेच महिला व बालविकास मंत्री यांना आम्ही देण्यासाठी या ठिकाणी जमा झालेलो आहोत. या घटनेचा आम्ही अंबाजोगाई सोनार सराफ असोसिएशनच्या सर्व पदाधिकारी व सदस्य यांच्या वतीने जाहीर निषेध करतो.